सुनंदा ए सुनंदा अगं इकडे बघ तुझ्यासाठी मी काय आणलंय ते असं म्हणत पंकजनं आपल्या बॅगमधून दोन, दोन ग्लास व वा दोन वाट्या बाहेर काढल्या आणि सुनंदाच्या समोर ठेवल्या तसं सुनंदाच्या डोळ्यासमोर दोन महिन्यापूर्वीचा तो प्रसंग जसाच्या तसा उभा राहिला डोळ्यात आसव जमा झाली त्या आसवांच्या धुक्यात तिला मागचं सारं काही हळूहळू दिसायला लागलं होतं साधारण चार वर्ष झाली असतील लग्नाला घरची परिस्थिती बेताचीच बेताची म्हणण्यापेक्षा हलाकीचीच होती श्रीमंत बापाची लाडकी कन्या गरिबी काटकसर का टंचाई इत्यादी शब्द तिच्या डिक्शनरीत येण्याचे काही कारणच नव्हते त्याच्या अगदी उलट पंकजच्या घरची परिस्थिती अठरा विश्वे दारिद्र्य जणू पाचवीलाच पुजलेले हौस चैन या गोष्टी त्याला स्पर्शही करू शकल्या नव्हत्या भरपेट खाणे हा शब्द केवळ पुस्तकात वाचूनच माहीत होता तोंडाची आणि भाकरीची भेट अगदीच दुरापास्त होत होती दहा बारा वर्षांचा असतानाच पडलेल्या दुष्काळानं पंकजच्या घरासहित सर्व गाव होरपळलेलं होतं लागोपाठ दोन तीन वर्ष सलग दुष्काळानं पुढच्या दहा पंधरा वर्षांची परिस्थिती हालाकीची करून ठेवली होती मात्र चांगली गोष्ट होत होती कशाही परिस्थितीत जीव जगवण्याची जिद्द माणसात निर्माण होत होती येईल त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिक तयारी बहुतेकांची होत होती त्यांतीलच एक म्हणजे पंकज वयाच्या दहा वर्षापासूनच पंकज स्वकष्टाने जगायला शिकला होता मिळेल ते काम करून मिळेल तेवढ्या पैशांत शाळेचा खर्च भागवून पोटही भरत होता दुसऱ्यांच्या घरी पाणी भरणे बंधाऱ्यावर खोदकाम करणे जंगलात लाकडे तोडणे सरपण जमा करणे तलावाच्या कामावर जाणे एवढेच काय निंदणी खुरपणी लावणे कापणी इत्यादी शेतीचे कामे करतच पंकज लहानाचा मोठा झाला होता परिस्थितीच्या चटक्यांनी ताऊन सुलाखून पक्का झालेला होता शिक्षण सुरू असतानाच घरात पंकजच्या लग्नाचा विषय चर्चेला जाऊ लागला घरात शेतात कामाला माणसं कमी पडतात म्हणून हक्काचं एखादा माणूस घरात यावं हा त्यामागचा उद्देश वधू संशोधन सुरू झाले परंतु गरिबीच्या परिस्थितीतील मुलाला मुलगी कोण देईल पंकज इकडे शिक्षण घेत होता तिकडे वधू संशोधन सुरूच होते खूप बघितल्यावर एक जवळच्याच नात्यातील नातेवाईकांनी खूप पुढचा विचार करून आपली लाडकी मुलगी तिथे द्यायचा धाडसी निर्णय घेतला होता मुलगा सुशील आहे चरित्रमान आहे होतकरू आहे कष्टाळू आहे शिक्षण घेत आहे पुढे मागे नोकरीला लागला तर हाच मुलगा भरमसाठ हुंडा देऊनही आपल्या हाती लागणार नाही त्यापेक्षा आताच कमी खर्चात लग्न होऊन जाईल असा विचार करून सुनंदाच्या वडिलांनी पंकज आणि सुनंदाचे लग्न लावून दिले होते सुनंदा लग्न करून नव्या घरात आली नव्याचे नऊ दिवस कौतुक करण्यात निघून गेले आता काम करावे लागणार होते सुनंदाला काम फारसे जमत नव्हते सगळे तिला हसायचे तिचा अपमान वाटायचा पण नाईलाज होता तिने अपमान सहन करत हळूहळू सर्व काम शिकून घेतले होते तरीही तिला नीट बघत नव्हते कधी कधी मुद्दा मोहून तिला मानसिक त्रास द्यायला सुरुवात झाली नको नको ते आरोपही केले जाऊ लागले कधी कंटाळून माहेरी गेलेली सुनंदा तिच्या बरोबरच्या मुलींचे फुललेले संसार बघून नाराजही व्हायची तिच्या मैत्रिणी तिला शहरातल्या मुलामुलींच्या प्रेम कहाण्या रंगवून सांगायच्या कुणी एखादी उगीच तिला सांभाळून राहा असा फुकटचा सल्लाही न मागता द्यायची जग हे असंच असताना सरळ चालणाऱ्याला कधी सरळ चालू देत नाही उगीच त्याला संभ्रमित करतील नको असलेले रस्ते दाखवतील हे सुनंदाच्या बाबतीत घडू लागले होते पंकज शहरात राहतो तेव्हा त्याचेही असे काही होणार नाही याची काय खात्री असेही कुणी तिला पटवून द्यायचा प्रयत्न करायचे ती आणखीच उदास राहू लागली सासरला आल्यावरही तिच्याशी कुणी नीट बोलत नव्हते अशा उदासीतून तिच्या हातून अजूनच छोट्या मोठ्या चुका घडायच्या तिचा घरात फारसा उपयोग होत नाही हे पाहून घरच्या लोकांनी तिला घरातून निघायला इच्छा होईल अशा प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली होती पंकजला ही गोष्ट कळली तेव्हा त्याने खूप विचार करून तिला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला आणखी एक जबाबदारी खांद्यावर घेऊन पंकज शहरात राहायला आला होता सुनंदाशी लग्न करून शिक्षण नोकरी आणि संसार अशा तिहेरी जबाबदारी तो जगत होता आणि या संसारात त्याला सुनंदाची समंजस अशी साथ मिळत होती एकच ताट एकच ग्लास एकच बीना एवढे एवढेच काय अंगावरचे कपडेही एक एकच पण दोघेही एकमेकांना समजून घेऊन परिस्थितीला दमदारपणे तोंड देत होते शेजारी राहायला आलेल्या नवीन जोडप्याचा सुखी संसार पाहून सुनंदाच्या मनात कधी कधी निराशेचा भाव निर्माण व्हायचा पण पंकज समजूत घालायचा सुनंदा समजून घ्यायची एक दिवस शेजारचे जोडपे घरी भेटायला आले बसले गप्पा केल्या मात्र जाताना पाणी पिण्यासाठीच्या भांड्याचा विषय छेडून गेले काय राव तुमच्या घरात पाणी प्यायला एखादे भांडे जास्तीचे असू नये सुनंदाला पटले पण पंकजचा स्वाभिमान दुखावला गेला तो ताडकन उत्तरला हे बघ मित्रा माझ्या घरात आल्यानंतर मी माझ्या पद्धतीने अतिथींचा सन्मान माझ्या माझ्या अथायोग्य पद्धतीने कर तोच करतो त्या साधनांचा वापर करून मी त्यात काही उणे ठेवत नाही माझ्या घरात आल्यावर कदाचित मातीच्या भांड्यातही पाणी प्यावे लागू शकते तुला चालत नसेल तर माझ्याकडे येताना त्याचा जरूर विचार कर नाही आलास तरी मला काहीच वाईट वाटणार नाही मित्र निघून गेला पण सुनंदाला खूप वाईट वाटले हा असला कसला संसार आलेल्या अतिथीला पाणी द्यायला एखादे भांडे असू नये याला काय संसार म्हणायचे याला काय गृहिणी धर्म म्हणायचे तिने पंकजला हट हटकलेच तुमचा तो मित्र काय चुकीचा बोलला बरोबर होते त्याचे तुम्ही त्याला असे बोलायला नको होते ते काही नाही या महिन्यात चार पाच ताट वाट्या ग्लास आणायलाच पाहिजे खूप झाले आता नाही सण होत मला हे सारं पंकज काहीही बोललं नाही गुपचूप ऐकून घेतलं जेवणाचा डबा उचलून कामावर निघून गेला पंकजचा पगाराचा दिवस आला पगार झाला तसा पंकज पगाराचे पाकिट घेऊन किराणा दुकानावर गेला त्याच्याकडून महिन्याच्या किराण्याचे बिल घेऊन घरी आला पगाराचे पाकिट आणि तो बिलाचा कागद तसेच दूध घरवाडे याची रक्कम कागदावर लिहून ते सर्व सुनंदाच्या हातात दिले आणि सांगितले हे बघ मला फक्त दोन वेळेस जेवायला पाहिजे जे देशील तेच बाकी तुला या पैशात काय काय करता येईल ते ठरव आणि कर माझी काहीही हरकत असणार नाही सुनंदाच्या लक्षात आले पंकज दुखावला गेलाय एवढ्या पैशात हे सारे करणे आपल्या आवाक्याबाहेरच आहे तिने माफी मागितली पुन्हा कधीही कुठली मागणी न करण्याचे तिने मना मनाशी ठरवले बिचारी सांगेल तसे ऐकते तिला नाराज नाही करायचे जमेल तसे जमेल तेव्हा घरात लागणाऱ्या वस्तू आपणच आणायच्या तिने नाही म्हटले तरीही आणायच्या संसाराला लागणाऱ्या गोष्टी आपण नाही आणणार तर कोण आणेल असा विचार त्याने मनाशी पक्का केला दोघांनी जेवण केले सुनंदाचे काम आटोपून झाल्यावर दोघेही शांतपणे झोपी गेले अशा छोट्या छोट्या गोष्टीच हळूहळू वादळाचं रूप घेऊन संसाराला उद्ध्वस्त करत असता नाही का ते वादळ आता सध्या तरी टळलं होतं तेव्हापासून पंकजने प्रत्येक पगाराच्या दिवशी कुठे वाटी कुठे ग्लास तर कुठे ताट घ्यायला सुरुवात केली होती त्यातलाच आजचा मोठा प्रसंग होता